उल्हासनगरमध्ये किणीकर विकास प्रतिष्ठान आणि आधार प्रतिष्ठानतर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन अध्यक्ष संदीप डोंगरे, समाजसेविका वंदना संदीप डोंगरे यांनी केले. तसेच अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प चारमधील सुभाष टेकडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील लोखंडे सभागृह हॉलमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात डोळे तपासणी, ब्लड तपासणी, दात तपासणी अशा विविध तपासण्या doctor Pallavi Pagare, doctor Utkarsha Shinde, doctor Mahesh Kinikar, doctor Sainath Bairage यांच्या माध्यमातून करण्यात आल्यात. मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्रामुख्याने शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, प्रशांत धांडे, आजीनाथ कोरडे उपस्थित होते. या शिबिरात कैलास गागडे, सनी रमेश आखाडे, धम्मसेवक सिद्धार्थ बागडे, सोहेल सिद्दीकी यांनी अथक परिश्रम घेतले. C N I Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ब्युरो चीफ, ठाणे, उल्हासनगर.
आमचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांचा आभा आमच्या विभागामध्ये फार बारीक बारीक लक्ष असतं. जसं त्यांचे गटर नाली, समाज मंदिर वगैरे असे बरेच उपक्रम त्यांनी राबवले. त्याचप्रमाणे आरोग्य सेवा म्हणून आज इथे मेडिकल कॅम्प केला आहे. असे मेडिकल कॅम्प आमच्या सुभाष टेकडी परि परिसरामध्ये वेगवेगळ्या विहारांमध्ये होत असतात. आज हा आमचा पहिला कॅम्प या इथे जे आता रोगराई पसरलेली आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. आमच्या इथे जे गरीब लोक आहेत ते हॉस्पिटलमध्ये खर्च करू शकत नाही, ब्लड टेस्ट करू शकत नाही, तर या ठिकाणी मोफत thyroid test, lipid profile, C B C अशा विविध रक्त चाचण्या या ठिकाणी मोफत ठेवल्या आहेत. तसेच औषध उपचार म्हणजे चष्मेही देखील सुद्धा या ठिकाणी मोफत ठेवलेले आहेत. पुन्हा इथे जे जनरल फिजिशियन्स आहेत, इथे आमच्याकडे डेंटिस्ट आहेत, डेंटिस्ट आणि आमच्याकडे गायनॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा या ठिकाणी होते. मोफत तपासणी आणि त्यांचे औषध उपचार वगैरे या ठिकाणी मोफत ठेवण्यात आले.